महान विभूतींचं भांडवल का करताय? महान विभूतींनी या गोष्टी केल्या का? नाही केल्या. आपण काय म्हणतो? आता थोड्या वेळापूर्वी हे म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न म्हणत नाही. का म्हणत नाही? भारतरत्न पुरस्कार एवढ्या वेळा एवढ्या लोकांना दिलेला आहे की कोंडलं जातं. आता याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहाल तर मध्ये काय काय तो एक जण छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा जो होता तो इस्लामच्या विरोधात होता वगैरे, आपण पाहिलं असेल मीडियावर बऱ्याच ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी त्या हरामखोराला म्हणलं, बाबा माझ्या समोर ये आणि मी तुला रेफरन्स देतो. ज्यावेळी पुरंदरचा तह झाला, तो पुरंदरचा तह करण्यासाठी औरंगजेबाने त्याचा मातब्बर आणि सर्वात विश्वास सरदार पाठवला. त्या सरदाराचं नाव काय होतं? मिर्झा राजे जयसिंग. आता ह्याला इस्लाम धर्मरक्षक म्हणायचा का मिर्झा राजे जयसिंगला? तो इस्लामसाठी लढायला आला होता का? हा मिर्झा राजे जयसिंग महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांसोबत पुरंदरचा तह केला. इथून छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला घेऊन गेले. ही एक प्रेरणादायी देखील गोष्ट आहे. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये कधीही वाईट प्रसंग येतो, कठीण प्रसंग येतो, आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा कांदा भिजला, कांदा वाहून गेला, काहीतरी घडलं आयुष्यामध्ये, पीक गेलं वाया, किंवा विद्यार्थी 10वीमध्ये नापास झाले, 12वीमध्ये नापास झाले, किंवा एखाद्याला नोकरी मिळाली नाही बुवा, तर लगेच आत्महत्या करतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी पुरंदरचा तह झाला, मोठ्या कष्टाने छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेले 27 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाला द्यावे लागले. आपली 10 बाय 10ची खोली गेली की आपल्याला कसं तरी होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्टाने मिळवलेले 27 किल्ले दिले. त्याच्यानंतर इथून छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले. आता आग्र्याला घेऊन जाणारा कोण? मिर्झा राजा जयसिंग. आणि आग्र्याहून सुटका करण्यासाठी मदत करणारा कोण? मदारशहा मेहतर हा एक मुसलमान होता छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. तो मदारशहा मेहतर आग्र्याहून भरोसा साहेब छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राजगडवर आला. राजगडवर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज 2 वर्ष शांत होते. त्यांनी पुढची प्री प्लॅनिंग केली आणि रायगड सारख्या किल्ल्याची निर्मिती केली. आणि जी शपथ रायरेश्वर किल्ल्यावर घेतली होती स्वराज्य स्थापनेची, ती स्वराज्य स्थापनेची शपथ त्यांनी रायगड किल्ल्यावर पूर्ण केली, स्वतःचा राज्याभिषेक सोहळा करून. आणि त्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी त्या ठिकाणी जे 32 मनाचं सिंहासन बनवलं होतं, त्या 32 मनाच्या सिंहासनासाठी एक आता परवा दिवशी एक जण म्हणाला, तो राज्याभिषेक सोहळा जो आहे तो बंद झाला पाहिजे 6 जूनचा म्हणून. ह्याच बाबाने 32 मनाचं सिंहासन निर्माण करायचं म्हणून बरेच पैसे जमा केले आणि ते पैसे कुठे गेले?
सोनं पण जमा केलं आणि ते पैसे कुठे गेले ते कोणालाच सांगितलं नाही. 32 मन सिंहासन म्हणजे किती किलो माहिती आहे का? 32 मन सिंहासन म्हणजे 1016 किलो. 1016 किलोचं सोन्याचं सिंहासन रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याला बनवण्यात आलं. आणि त्या सिंहासनाची ज्यावेळी पूजा करण्यात आली, त्या पूजेचं सामान घेण्याचं जे मान आहे, साहित्य घेण्याचा जो मान आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांनी एका मुसलमानाला दिला, तो म्हणजे मदारशाह मेहतर. आणि या मदारशाह मेहतर ज्यावेळी निधन पावला, त्याची कबर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडवर बनवली. आणि त्याचं निधन ज्यावेळी त्याची पुण्यतिथी आहे त्यावेळेस त्याचे प्रत्येक वर्षी जे आहे ते तोफेचे डाग जे आहेत ते लावण्याचे त्यांचे आदेश दिलेले छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकिलाचं नाव काय नाझीम भाई? काझी हैदर शेख. शेख पण आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरच्या वकिलाचं नाव काझी हैदर शेख. आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव काय? कृष्णा कुलकर्णी. बघा, आणि हा कृष्णा कुलकर्णी त्याने प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर जो आहे तो वार केला होता. पुण्यामध्ये एक घटना घडली सर. एक गणपतीचं मंडळ होतं आणि ते मंडळ अफजल खान वधाचा देखावा दाखवणार होतं आणि पोलिसांनी त्यांना परमिशन दिली नाही. परमिशन कोणी दिली नाही? पोलिसांनी. आणि पुण्यातल्या मीडियावाल्यांचे फोन पुण्यातल्या मुसलमानांना, तुमचं काय मत याच्यावर, तुमचं काय मत आहे? आणि मला फोन नाही, मला फोन नाही बरं का, मला सोडून बाकीच्यांना फोन, आणि त्या सगळ्यांचे मला फोन, भाई क्या बोलने का, क्या है इतिहास, क्या बताने का. आणि दुसऱ्या दिवशी मीडियावाल्यांचे मला फोन. मी म्हणलं तुम्ही ज्यांना फोन केले ते किती किल्ले फिरले? म्हणले एकही नाही. त्यांनी शिवाजी महाराजांवर लेखन केलंय का? म्हणले नाही. कविता लिहिल्यात का? नाही. व्याख्यान करतात का? नाही. मग त्यांना का फोन करायचा? काहीतरी प्रक्षोभक बोलतील ना. म्हणजे अभ्यासू माणसाला बोलवायचं का? नाही बोलवायचं. मग त्याच्यानंतर त्यांना कोणालाच काय बोलता येणार म्हणून मला बोलवलं. मग मी गेलो, मला म्हणलं तुमचं काय मत आहे? अफजल खानाच्या देखाव्याला परवानगी पोलिसांनी दिली नाही. मी म्हणलं परवानगी पोलिसांनी दिली नाही, पुणे पोलिसांनी, आणि तुम्ही पुण्याच्या मुसलमानांना का विचारता? पुणे पोलिसांना विचारा. स्वराज्याकडे वाकडी नजर करून पाहणाऱ्याची काय अवस्था होते हे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर बांधून दाखवलेला आहे. आणि तो जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रामध्ये दाखवलाच पाहिजे अशी भूमिका मी मीडिया समोर मांडली. मात्र हा इतिहास दाखवताना अर्धवट दाखवला पाहिजे का?
नाही दाखवला पाहिजे, बरोबर? पूर्ण दाखवला पाहिजे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, अफजल खानाचा वध केला. त्याच्यानंतर सय्यद बंडा अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांवर धावून आला. त्याचा जो हात आहे तो धडा वेगळा जिवाजी महाले यांनी केला. त्याच्यानंतर कृष्णा कुलकर्णीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर तलवारीने वार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णा कुलकर्णीचं जे शिर आहे ते धडा वेगळं केलं. हा इतिहास किती मिनिटाचा आहे? 5 मिनिटाचा, 10 मिनिटाचा, एवढाच असेल ना, ह्याच्यापेक्षा तर मोठा नसेल. असं तर नाही घडलं ना, छत्रपती शिवाजी महाराज आज गेले, उद्या अफजल खानाचा कोथळा काढला, परवा दिवशी सय्यद बंडा आलाय, मग त्याचा चौथ्या दिवशी काहीतरी ते हात तोडलाय, मग सातव्या दिवशी कृष्णा कुलकर्णी छत्रपती शिवाजी महाराजांवर वार केला, मग आठव्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुंडकं उडवले. असं काही घडलंय का? नाही. मग सगळा इतिहास दाखवायची का लाज वाटते? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. जर हे म्हणतात की अफजल खानाचे पोस्टर दाखवल्यावर तुमच्या भावना का दुखावतात? भावना दुखावत नाही हो, पण कृष्णा कुलकर्णीचा पोस्टर लावल्यावर तुमच्या भावना का दुखावतात? कृष्णा कुलकर्णी तुमचा कोण? काका का मामा? हे सांगा. हे प्रश्न निर्माण केले पाहिजे. आणि हे प्रश्न जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत अर्धवट इतिहास दाखवणं जे आहे ते बंद होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की औरंगजेबाच्या कबरीवर मध्ये खूप मोठं रणकंदन माजलेलं होतं. मध्ये औरंगजेबाची कबर उखडून टाका, औरंगजेबाची कबर पाडा. अरे औरंगजेबाची कबर उभीच नाही तर पाडणार कुठं बाबा? पाडतात कुठली गोष्ट जी उभी आहे? ती उभीच नाही कबर तर पाडणार कुठं? औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये जी आहे ते मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. ते आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये आहे. का? त्याच्या मागचं कारण काय? जो औरंगजेब त्या काळामध्ये, अनिल भाऊ, मी मीडियामध्ये सुद्धा न्यूज चॅनलवर देखील ही भूमिका मांडली की जो औरंगजेब त्या काळामध्ये संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह होता, त्या संपूर्ण हिंदुस्थानच्या बादशाला मराठेशाही संपवण्यासाठी महाराष्ट्रात यावं लागलं. तो दुसरीकडे कुठे गेला का? त्याला धोका कोणापासून वाटला? मराठ्यांपासून धोका वाटला. आणि तो कुठं आला? महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रामध्ये येऊन औरंगजेबाला 23 वर्ष मराठ्यांनी झुंजवत ठेवलं महाराष्ट्रामध्ये आणि शेवटी तो याच मातीमध्ये गाडला गेला.
आता ही गोष्ट आपल्यासाठी अभिमानाची नाही का? बरं, तुम्ही म्हणाल आता मराठी म्हणजे काही जणांच्या आता भावना जागृत झाल्या असतील, टाळ्या वगैरे वाजवल्या. मग मराठा म्हणजे एखादी जात वगैरे किंवा एका जातीपुरता मर्यादित वगैरे. मराठा कुठलीही जात वगैरे नाही. मराठा हा प्रदेशवाचक शब्द आहे. मराठा म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रांतामध्ये, राज्यामध्ये जे जे प्रांत होते, जे जे 18 पगड जातीचे आणि सर्व धर्मीय जे मावळे होते ते ते सगळे मराठे. हे कशाच्या आधारावर सांगतो? कशाच्या आधारावर सांगतो? तुम्हा सगळ्यांना, तुम्ही इथं जुनी जाणती मंडळी आहात, तुम्हाला एक गाणं माहिती असेल, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. कोणाकोणाला माहिती आहे गाणं? हात वर करा बघा. दोनच जणांना माहिती, बाकीच्यांना माहित नाही. माहिती माना हलवलं तरी चालेल, नाश्ता झालेला नाही.